यमधर्म वाट पाहे नित्य काढ म्हणे धन्य वर्ड भेटती ते मिळा म्हणे सर्व भाग्य शोधवीती सिद्धी सिद्धी येती ओढंगणे विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा हरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. योऽन्तः प्रविष्टमवाचमिमां प्रसुतां सञ्जीवयत्यखिल शक्तिधर्मे स्वधाम्नाम्. अन्याय हस्तचरणश्रवणात्मका प्राणां नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तते भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन प्रथम नमन.
पट्टाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
चले आना जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आना जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आना जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आना जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. राम जी को लाना लखन जी को लाना, राम जी को लाना लखन जी को लाना, चले आना परिवार हमारे हरे हमारे हरे
काय त्यांचा महिमा म्हणून वारंवार हरिभक्त थोर भूमंडळी, ज्यांची ये भेटीती मातल मालिका, तुझे सकळ लोका विश्वाधारे. यमधर्म वाट यमधर्म वाट पाहे नित्य काळ, म्हणे धन्य वेळ भोटे भेटती ते पिढा म्हणे सर्व भाग्य चोजवी रिद्धी सिद्धी येते ओढंगणे. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. कीर्तन सुरू करण्या अगोदर थोडासा परिहार देणं गरजेचा आहे. तो म्हणजे असा की साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेली आपली मुक्ताई आश्रम ते मुक्ताई नगर दिंडी सालाबादाप्रमाणे याही दिंडी आपली वर्षी या चालत आहे. आपल्या दिंडीला बारा वर्ष म्हणजे एक तप पूर्ण झाला. हे कशामुळे? हे संतां म्हणजे आता संत कोण? परमपूज्य विशुद्ध आनंद बापूजी महाराज. आमच्या आश्रमामध्ये बरेच मुलं शिकतात. जेव्हा मी सुद्धा आलो होतो तेव्हा मला काही जमत नव्हतं. टाळ मी असा पकडत होतो. बापूजींनी त्यांच्या हाताने मला टाळ टाळ हातात पकडायला शिकला. परी माझ्या दैवा पारो नाही परी माझ्या दैवा पारो नाही पार नाही. आज ज्यांचा अभंग आपण सेवेकरता निवडला आहे ते म्हणजे निळोबाराय. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांची यादी जर पाहायची म्हटली तर नी पासून तर नी पर्यंत, म्हणजेच निवृत्तीनाथांपासून तर निळोबारायांपर्यंत. आपण जरा निळोबारायांचा जीवन चरित्राचा विषय बघू. थोडं भजन करा. विठ्ठल.
निळोबाराय हे जेव्हा त्यांच्या आईच्या उदरात होते, म्हणजेच गर्भात होते, तेव्हा त्यांच्या आईला डोहाळे कशाचे आले होते? तर निळोबारायांच्या आईला डोहाळे आले होते ते पंढरपूरची वारी करण्याचे. निळोबारायांचा गर्भ सात महिन्याचा असताना निळोबारायांच्या आईला पंढरपूरची वारी करण्याचे डोहाळे आले. म्हणून निळोबारायांसारख्या भगवत भक्ताचा जन्म त्यांच्या पोटी झाला. गर्भसंस्काराला खूप महत्वाचे स्थान असते, म्हणून जसे विचार तसे डोहाळे आणि जसे डोहाळे तसेच संतती. म्हणून गर्भवती महिलेने कथा, कीर्तन, हरिपाठ, काकडा अशा विविध प्रकारच्या संस्कारांचे संस्करण घ्यावे. विठ्ठल विठ्ठल. निळोबारायांचं बालपण व तरुणपण हे अतिशय भक्तिमय वातावरणात गेलं. असं असताना देखील त्यांचं वाडवडिलोपार्जित चालत असलेलं कुलकर्णीपणाचं वतन त्यांनी सांभाळलं. योग्य वयात आल्यानंतर त्यांचं लग्नही करून देण्यात आलं. त्यानंतर त्यांनी वतनही सांभाळला, गबाराही सांभाळला व त्यांच्या गावातील राम मंदिरात त्यांची कीर्तनं रंगू लागली. त्यांची कीर्ती दूर दूरवर वाढली, परंतु त्यांच्या चुलत भाऊंनी ते पावलं गेलं नाही. महाराज, जर काही चांगलं काम करायचं असेल तर कठीणता येते, परंतु विध्वंसक काम सोपे असते. त्यांनी तहसीलदाराजवळ चुगली केली की तुम्ही याचा हिशोब तपासा. तहसीलदारांचा निरोप आला, आम्ही येतो आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी तहसीलदार या चावडीवर पोहोचले. निळोबारायांची पूजा सुरू होती. तेवढ्यात एक शिपाई आला आणि म्हणाला, अहो कुलकर्णी, तुम्हाला निळोबारायांनी तहसीलदारांनी चावडीवर बोलावले आहे. निळोबाराय म्हणाले, माझी तर पूजा सुरू आहे. पण शि-, शिपाई म्हणाला, तुम्ही नोकर आहात, त्याच्यापेक्षा तुम्हाला मालकाचे ऐकणे गरजेचे आहे. निळोबाराय उठले, हातात हिशोबाच्या चोपड्यावर राजीनामा तयार केला. ते सर्व घेऊन चावडीवर आले व ते तहसीलदारांच्या हातात दिलं. त्यांनी हिशोब तपासला व म्हणाला, अहो कुलकर्णी, याच्यात तर एकही पैशाची चुकी नाही, मग तुम्ही राजीनामा कशासाठी देत असता आहे? निळोबाराय म्हणाले, याच्यासाठी मला पूजेतून उठावं लागलं, मला वैराग्य निर्माण झालं व मी राजीनामा दिला. विठ्ठल विठ्ठल. त्यानंतर त्यांनी गावं सोडलं व ते पांढेर नावाच्या गावात आले. तेथील नागेश्वराच्या मंदिरात त्यांची कीर्तन रंगू लागली. त्यांच्या मुलीचे लग्न देखील त्याच गावात झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष भगवान पंढरीनाथ परमात्मा विठू नावाच्या गडीच्या वेशात त्यांच्या घरी काम करायला राहिले काम करायला राहिले. त्यांच्या मुलीचे लग्न पार पडले. निळोबारायांनी त्यांना कामाचा मोबदला इकडे पहा कामाचा मोबदला देण्याचा विचार केला. निळोबा निळोबारायांनी त्या विठूगड्याला बोलले व म्हणाले, तुझा मामा कामाचा मोबदला काय झाला, काय देऊ? तहसीलदारांनी सांग विठूगड्याने सांगितलं, मी आताच देवघरातून येतो. जेव्हा निळोबाराय त्याला तिथे पाहायला गेले तेव्हा त्याला तिथे तुळशीची माळ, बुक्का व फुले दिसले. तेव्हा निळोबारायांना कळालं की देवाने आपल्या घरी एवढे दिवस कामं केली. देवाने कोणाकोणाची कामं केली? तुमचं मिचं.
काही नेले भगवंता, भाव भक्ती देखोनिया तुझे भाव भक्ती
निळोबारायांना कळल्यानंतर ते रडू लागले. त्यांचे अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले व प्रभूच्या प्राप्तीची इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. पण गुरुशिवाय ज्ञान नाही. भावेविना देव न कळेनी संदेह, गुरुविना अनुभव कैसा घडे. त्यांनी तुकोबारायांच्या सहवासात राहून काही काळ सेवा केली. तुकोबारायांनी निळोबारायांना दीक्षा अनुग्रह देण्याचे कबूल केले होते. काही कारणास्तव निळोबाराय जेव्हा इतरत्र गावी गेले होते तेव्हा तुकोबारायांना घेण्यासाठी काय आलं होतं? विमान. त्यांची वेळ झाली होती, सदैव वैकुंठाला निघून गेले. काही काळानंतर म्हणा, काही दिवसानंतर म्हणा किंवा काही दिवसानंतर निळोबाराय जेव्हा देहूमध्ये आले, आल्याबरोबरच त्यांना कळालं की आपल्या गुरूंनी आपल्याला दीक्षा अनुग्रह देण्याचे कबूल केले असतानाही ते वैकुंठाला निघून गेले. त्यांचं मन व्यथित झालं, ते नाराज झाले. मग त्यांनी एक निर्णय केला. कोणता निर्णय केला? की अट्टहास केला. जोपर्यंत आपले गुरु आपल्याला दर्शन देत नाहीत तोपर्यंत त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला, अट्टहास केला. महाराज, जोपर्यंत आपण अट्टहास करत नाही तोपर्यंत आपल्याला कशाचीच प्राप्ती होऊ शकत नाही. संत हे अट्टहास करत असतात. आता जर संत आपल्यासमोर इतके अट्टहास करत असतील तर त्यांच्या संगतीमध्ये राहायला काय फरक पडतो महाराज?
संतन के संग लागले.
विठ्ठल.
पण जर आपला विचार केला तर आपल्या जीवनामध्ये अट्टहास नाही बरं का. जर साधू संतांची संगत करायची असेल तर अट्टाहास करावाच लागेल. जर दिंडीमध्ये चालायचं असेल तर पायी चालावंच लागेल, गाडीमध्ये नाही बसावं लागेल. बरोबर आहे की नाही? आपल्या दिंडीतले बसताना बरं त्यांचं काय चालू असतं? मुक्ताई शरणम, मुक्ताई शरणम.
आम्ही चालतो रे बाबा, आम्ही चालतो.
महाराज, जर अट्टहास करला तर फळच प्राप्त होईल. या समजण्यासाठी मी तुम्हाला एक दृष्ट सांगतो. समजला तर ठीक, नाही तर फोर जी लागतं, फाय जी लागतं, फोर जी नाही. विठ्ठल. महाराज, एक मुलगा बारावीमध्ये तीनदा नापास झाला. कितीदा?
इंदा
आणि त्याने चौथ्या वेळेस परीक्षा दिली. त्याला कळालं की जर आपण नापास झालो तर आपला बाप आपल्या जोड्याने आणल्याशिवाय राहणार नाही. मग त्याने त्या मित्राला फोन लावला, अरे बाडू कुठे आहेस? इकडे. त्याचा मित्र आला महाराज, म्हणायला लागला, तुला माहिती आहे आज माझा निकाल आहे. तुझा मित्र बेरड होता. तो म्हणाला, अरे तू पास झाला का? पेढे घेऊन येऊ का? तो म्हणाला, तू माझी मस्करी नको करूस, तुझा आणि माझा निकाल घेऊन ये. पण सांगितलं, तू आला डायरेक्ट तसं म्हणू नको, एक विषय गेला, दोन विषय गेला. एक विषय गेला असशील तर म्हणायचं राम, दोन विषय गेले असतील तर म्हणायचं जय श्रीराम, आणि नाही श्रीराम, आणि तीन विषय गेले असतील तर म्हणायचं जय श्रीराम. गेला महाराज मित्र. हा भाऊ करत होता, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गेला महाराज मित्र, आला दाराशी आणि ते रूप बघितलं, त्याचे पप्पा तिथे बसले होते स्वतः. एका हातामध्ये पेढ्याचा डब्बा होता, दुसऱ्या हातामध्ये काय होतं, पट्टा. त्याचा बाप विचार करत होता, चला पोऱ्या कधी नापास झाला आपण त्याला झाडावर टाकू, सप्पा सप टाकू. तेवढ्यात मित्र आला आणि म्हणाला, पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
भगवान की जय.
महाराज काय होणार, तो सर्व विषय नापास झाला. या आंतरमूल्याप्रमाणे तो वीस मार्कात सुद्धा नापास झाला. महाराज हे कशामुळे घडलं? कारण त्याच्या जीवनाला अट्टहास नाही. जर त्याच्या जीवनाला अट्टहास नाही तर फळ कसं प्राप्त होणार? मग तुमचा आणि माझं तसंच आहे. विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिक.
महाराज तुकोबारायांनी देहूमध्ये तेरा दिवसाचे अनुष्ठान मांडलं होतं, परंतु परंतु त्यांच्या शिष्यांनी म्हणजेच निळोबारायांनी त्यांच्या गुरुच्या प्राप्तीसाठी बेचाळीस दिवसासाठी अन्न पाण्याचा वर्ज्य करून अन्न पाण्याचा वर्ज्य करून बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान मांडलं आणि एकच गुरुच्या नावाचा दूर केला, तुकाराम तुकाराम. आपल्या
येता कापे मावर. वाजवा बिस्किट, बिस्किट खायले जोराने वाजवा.
आपल्या अर्चनेताई अभंग मस्त म्हणतात, तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, धन्य तुकोबा समर्थ ज्यांनी केला पुरुषार्थ विठ्ठल.
दोन दोन बिस्किट.
निळोबारांचं एक कठीण वट प्रवून साक्षात पंढरीनाथ विठ्ठल परमात्मा त्यांच्या समोर आला, म्हणाला, अरे निळोबा डोळे उघड, बघ तुझ्या समोर कोण उभा आहे. महाराज निळोबारांनी डोळे उघडले, म्हणाले, बोला काय काम आहे?
येथे तुझ लागे बोलाविले कोणे.
महाराज याच्यावरून कळतं की मधुकर महाराजांचं माझ्यावर किती प्रेम आहे. महाराजांना मी दोन चार दिवस झाले म्हणू नको महाराज वरी म्हणू नका, बोललो होतो की नाही बाबा, कसला आता आवाज काय करता विठ्ठल. निळोबाराय म्हणाले, तुला इथं कोणी बोलवलं? सर्व जगाची गती अवसान करतो देव, गतिर्भर्ता प्रभुसाक्षी निवास शरणम कृत प्रभव प्रलयस्थानम पूजाहमहम अव्ययम. सर्व जगाची गती अवसान करणाऱ्या देवाला निळोबाराय म्हणतात. येथे तुझ लागी बोलविले कोणी प्रथिल्या वाचून आला से गा, तुका म्हणे आम्ही नोडकुची देवा, तुकयाचा धावा करीत असे. विठ्ठल विठ्ठल.
मी माझ्या गुरुचा धावा करत आहे, तू जसा आला तसाच निघून जा. एवढे बोलून निळोबारायांनी डोळे लावून घेतले व पुन्हा नामस्मरण सुरू केले. थोड्या वेळाने निळोबारायांना आवाज आला, अरे निळोबा, डोळे उघड, बघ तुझे गुरु तुझ्या समोर उभे आहेत. निळोबारायांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा तुकोबारायांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. निळोबा महाराज, कृपेचे तीन प्रकार पडतात, कोणते जाणून घेवा, विभाजन करा. विठ्ठल.
चला विठ्ठला विठ्ठला.
महाराज, कृपेचे तीन प्रकार पडत असतात. पहिली म्हणजे हस्तकृपा, पहिली म्हणजे हस्तकृपा, दुसरी म्हणजे नेत्रकृपा, तिसरी म्हणजे अलिंगन कृपा. महाराज, अलिंगन कृपा कोणावर झाली? ती म्हणजे साक्षात पंढरीनाथ परमात्मा करून सावता महाराजांवर. नेत्रकृपा झाली ती म्हणजे आद्य गुरु शंकराचार्य शंकराचार्यांकडून त्रोटकाचार्यांवर. आणि हस्तकृपा झाली म्हणजे निळो तुकोबारायांकडून निळोबारायांवर. विठ्ठल विठ्ठल. महाराज, मी तुम्हाला केव्हाचा थोडासा बी त्रास दिला नाही, अजून काही जास्त टाइम झाला नाही, मी कीर्तन करणार आहे. पण पहिले आपण विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.